मित्रांनो, आज आपण दर्शन घेणार आहोत श्रीराम प्रभू म्हणजे अयोध्येचं. अयोध्येला श्रीराम जन्मभूमी या ठिकाणी आपण जात आहोत. तर आपण सध्या मार्गाने जात आहोत आणि अयोध्येमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. अयोध्या शहरात पोहोचल्यावरच आपल्याला भव्य असा रथ आणि श्रीराम प्रभू दिसत आहेत व ते सर्व भक्तांचं स्वागत करीत आहेत. सिटीमध्ये आत गेल्यानंतर बरेचसे पोलिसांनी बॅरिगेट टाकलेले होते, परंतु त्यांना रिक्वेस्ट करत आणि वडील सोबत असल्यामुळे, व्हीलचेअर सोबत असल्यामुळे त्यांना सांगून आम्ही आमच्या रूमपर्यंत आमची फोर व्हीलर, आमची किया कॅरेन्स नेली व तिथे या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो. तिथून अगदी जवळच असं श्रीराम जन्मभूमीचं अयोध्येचं नवीन मंदिर होतं.
मित्रांनो, अयोध्या पोहोचलेलो आहे आणि मंदिराच्या जवळच आमची रूम केलेली आहे. गर्दी तर खूपच आहे, आपण बघू शकताय.
तेथून अगदी जवळच लता मंगेशकर चौक आपल्याला होता.
मित्रांनो, आता आपण चाललेलो श्री राम प्रभू यांच्या दर्शनासाठी. पहिले आपण हनुमान मढी करणार होतो, हनुमानगडी, आणि त्यानंतर
हा आहे मित्रांनो लता मंगेशकर चौक व येथूनच आपल्याला हनुमानगडी व श्रीराम जन्मभूमी यांच्या मंदिरावर जाण्याचा मार्ग आहे. हा दोन्ही मार्ग वनवे आहे. एका साईडने जाता येते व एका साईडने येता येते. समोर आपल्याला राजा दशरथ यांचा महलही लागतो. ही भिंत आहे हनुमानगडीची व यावर अनेक तोफाही लावलेले आहे. यानंतर आपण बघणार आहोत एक राजेशाही असा राजघराण्याचा एक सुंदर व समृद्ध असा वाडा. अयोध्यामधील जे राजघराणं आहे त्यांचा हा सुंदर वाडा आहे. या वरती एक सुंदर अशी क्लॉक घड्याळ लावलेली आहे. ती बऱ्याच देशांचा टाइम सांगते व त्याखाली लक्ष्मी द्वार आहे. या द्वारमधून आत गेल्यानंतर सर्व राजघराणा दिसतो. विमलेंद्र मिश्रा सध्या या राजघराण्याचे वारसदार आहेत. एकोणीसशे सालामध्ये इथे ही घड्याळ लावण्यात आली होती. मंदिराच्या जवळच बाजूला जानकी महलही आहे, तोही सुंदर आहे.
इथून दोन रस्ते लागतात, एक हनुमानगडी आणि एक राम मंदिराचा रस्ता.
मित्रांनो, हनुमानगडी हे अयोध्येतील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि रामदर्शनाकरता जाण्या अगोदर आपल्याला हनुमानगडी म्हणजे हनुमानाचे दर्शन करणे अनिवार्य असते. या मंदिरात अंजनीपुत्र श्री हनुमान यांची पूजा अर्चना केली जाते. शिवाय अयोध्या शहरातील एका उंच ठिकाणी एका पर्वतावर हे मंदिर आहे, म्हणून याला हनुमानगडी असे म्हणतात.
या मंदिरात जाण्यासाठी भाविकांना शहात्तर अशा मोठ्या मोठ्या पायऱ्या चढाव्या लागतात आणि आमच्या वडिलांनी या पायऱ्या चढण्याचा निर्धार केलेला होता. तर व्हीलचेअर बाजूला लावून आम्ही त्यांना घेऊन या मंदिरामध्ये आलो व त्यांनी इथे सुंदरसं असं दर्शन घेतलं. प्राचीन कथांमध्ये असे सांगितले जाते की अयोध्येचे रक्षण करण्यासाठी हनुमान इथे स्थायी होते, इथे राहत होते व अयोध्येचं रक्षण करत होते. प्रसिद्ध असे हनुमानगढी मंदिर आठव्या ते दहाव्या शतकामध्ये बांधण्यात आले होते. येथे दिवाळी, हनुमान जयंती, रामनवमी मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरी केली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात श्री हनुमानांची जवळपास चार फूट उंच एवढी मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. व आता हनुमानगढीचे दर्शन केल्यानंतर आपण श्रीराम प्रभू यांच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत व आता आपण व्ही आय पी दर्शन करणार आहोत. तर आपण व्ही आय पी पासमध्ये लागलेलो आहोत. अनेक भाविक भक्त एका सोबत दर्शन घेऊ शकतात अशी व्यवस्था या मंदिरामध्ये आहे.
जय श्रीराम.
वडिलांची व्हीलचेअर या मार्गाने आम्ही घेऊन चाललेलो आहोत. पलीकडच्या साईडने भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपण बघू शकतो. या मार्गाने जात असताना दोन तीन ठिकाणी आपली चेकिंग होते, सामानाची चेकिंग होते व या मार्गाने मोबाईल व इतर सामान काहीही घेऊन जाता येत नाही, ते आपल्याला लॉकरमध्ये ठेवावं लागते व गर्दी असल्यामुळे लॉकरही बऱ्याच प्रमाणात वेटिंग करावं लागते. अशा प्रकारे आमच्या फॅमिलीचं पहिलं श्रीराम प्रभू यांचं दर्शन झालेलं आहे.
चला, कसं झालं दर्शन?
एकदम मस्त, बिलकुल एकदम बढिया. जय श्रीराम, जय श्री राम.
जय श्रीराम. तर मित्रांनो, आमचं नुकतंच श्रीराम जन्मभूमी स्थानमध्ये येऊन श्रीरामजींचं दर्शन झालेलं आहे व खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. व्ही आय पी एंट्रीमधून आम्ही गेलो होतो व सुंदर असं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता परत चाललेलो आहे. खूप वेगळा अनुभव तिथे होता. श्रीराम प्रभूंना बघून आम्ही धन्य झालो, धन्य झालो. जय श्रीराम, जय श्रीराम.
अयोध्येला सर्व भाविक भक्तांना रामलल्लाचे दर्शन घेता यावे यासाठी प्रशासन सज्ज आहे. आतापर्यंत सर्व भाविकांना व्यवस्थित दर्शन होत आहे. लोकांची वाढती गर्दी पाहता मंदिरात जास्तीत जास्त वेळ दर्शनासाठी खुले ठेवण्यात येत आहे. पण आता ट्रस्टने वेळ जाहीर केली आहे. आरतीची वेळ आणि दर्शनाची वेळ जाहीर करण्यात आली आहे व आम्ही आरतीच्या वेळीच मंदिरात होतो. राम मंदिरात रामलल्ला विराजमान झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला.
मित्रांनो, सध्या आम्ही बसलेलो आहोत डिनरसाठी राधा रतन या हॉटेलमध्ये आणि सुंदरशी अशी हॉटेल आहे राधा रतन हॉटेलमध्ये, जी इथली फेमस हॉटेल आहे आणि बरीचशी चांगली क्वालिटी इथे मिळते जेवणाची. तर आता आम्ही जेवण करतोय.
लता मंगेशकर चौकमध्येच हे हॉटेल आहे व आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडं फेरफटका मारण्यासाठी या चौकामध्ये फिरलो आणि इथेच नदीवरती घाट आहे, त्या घाटावरही गेलो. घाटावरही आम्ही दर्शन घेतलं व परत रूमवर आलो. शरयू या नदीचा हा घाट आहे. आता तर दर्शन झाले व आम्ही रूमवर गेलो व आराम करायला लागलो. परंतु माझ्या मनात होतं की परत एकदा श्रीराम प्रभू यांचं दर्शन पुन्हा घ्यावं. त्या
परत एकदा असं वाटलं श्रीराम प्रभूंचं दर्शन घ्यावं म्हणून एकदा परत आपण आलेलो आहे. जय जय श्रीराम. आता मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आपण. हे श्रीराम मंदिर आहे, दाखव जरा. जय श्रीराम, जय श्रीराम.
पहाटे साडेचार वाजता श्रीराम लल्लांची शृंगार आरती आणि सकाळी साडेसहा वाजता मंगला आरती होत असते. यानंतर सात वाजल्यापासून भाविकांचे दर्शन सुरू होऊन ते दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू राहते. दुपारी बारा वाजता रामलल्लाची भोग आरती झाल्यानंतर त्यांना भोग अर्पण करण्यात येतो. त्यानंतर थोडा वेळ विश्रांती देण्यात येते. त्यानंतर सुमारे दोन वाजल्यापासून मंदिराचे दरवाजे दर्शनासाठी पुन्हा उघडतात. ते संध्याकाळी साडेसातपर्यंत सुरू राहतात. त्यानंतर संध्याकाळी साडेसातला रामलल्लाची आरती होते. त्यानंतर पुन्हा आठ वाजता भोग आरती होते व रात्री दहा वाजता रामलल्लाची शयन आरती होते.
मित्रांनो, श्रीराम प्रभूंच्या मंदिरात आपण पोहोचलेलो आहोत आणि काल व्ही आय पी दर्शनही झालेलं आहे, परंतु मन भरलं नव्हतं. परत एकदा आपण सकाळच्या वेळेस पाचलाच सकाळी पाचलाच परत मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आज मोबाईल पण आड अलाउड केलेला आहे. अनाउन्समेंट झाली होती, त्यामुळे आम्ही परत आलो. तर असं हे श्रीराम प्रभूंचं भव्य मंदिर आपण बघू शकताय.
रामायण, महाभारत, आदिपुराण, प्राचीन जैन हिंदू संस्कृत भाषेच्या महाकाव्यात अयोध्या नावाचा या शहराचा उल्लेख आहे. अयोध्या हे हिंदूंचे एक पावन तीर्थक्षेत्र आहे. विष्णूजींचे अवतार श्री रामचंद्र यांचे जन्मस्थान हे मानले जाते. मुघल बादशाह बाबरच्या आदेशामुळे हे मंदिर उद्ध्वस्त केले गेले होते आणि तिथे एक वादग्रस्त मशीद होती. जन्मभूमीच्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यासाठी हिंदू जनतेने सुमारे पाचशे वर्ष शांतता मार्गाने लढा दिला आणि यशस्वीपणे जिंकला आहे. याचंच आज प्रतीक म्हणून हे भव्य मंदिर इथे उभे आहे.
या भव्य मंदिरात एक प्रार्थना हॉल, रामकथा कुंज, एक व्याख्यान हॉल, एक वेदिक पाठशाला, एक संत निवास आणि यती निवास आणि संग्रहालय, इतर सुविधा उपलब्ध आहेत. अजूनही या राम मंदिराचे बांधकाम चालूच आहे. हे मंदिर पूर्ण झाल्यानंतर मंदिर परिसर जगातील तिसरे सर्वात मोठे हिंदू मंदिर होणार आहे. खरंच ही भव्य मूर्ती बघून डोळे भरून येतात व एक आनंदमय वातावरण होते. ही भव्य मूर्ती कर्नाटकातील शिल्पकार अरुण योगीराज यांनी तयार केली आहे.
जय श्रीराम. मित्र हो, माझ्या बाजूला तुम्ही बघ बघू शकता श्री रामलल्लाजीचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आमचं दर्शन अवघ्या अर्ध्या घंट्यामध्ये झालेलं आहे.
अशा प्रकारे हे अयोध्या दर्शन आपलं झालेलं आहे. मी Sachin Kapure, Lonar.
जय श्रीराम.
धन्यवाद.